असं आहे मम्मी, म्हणूनच तर मग मी त्यांच्यासोबत बोलत नाही. आता त्यांच्या ग्रुपमध्ये मी राहत नाही की मी आता मी आता त्यांच्या ग्रुपमध्येच नाहीये. मी कोणाच्याच सोबत बोलत नाहीये.
हो जाऊ दे, नको बोलत जाऊ. आ काही नाही करायला लागत, आपला आपण अभ्यास करायचा. हा कशाला कशाला अं, बोलावं लागते कोणासोबत? हा असं टाइमपास करू नये बाप्पा. आपला अभ्यास करायचा, आपली ट्युशन हो ना, आपले एक्झाम आता आहे आहे तर आता परीक्षेचा अभ्यास करणं चालू करा. ते काय ग, काय मूर्ख आहेत त्या मुली, नादी नाही लागायचं बाप्पा तसं. आपण आपण नाही जायचं कुठं. पप्पा नेतात ना, पप्पा नेतात ना तुला दर दर संडेला बाहेर नेतात ना फिरायला. हा आईस्क्रीम पण देतात, जे मागितलं ते पण देतात. मग स्कूलमधून जाते जायचं असतं कसं मैत्रिणीसोबत जायचं नाही बाप्पा.
नाही मम्मी, मी जातच नाही.
आणि का ग, त्यांच्याजवळ पैसे कुठून येतात?
अगं ते पैसे आणतात ना, त्यांना घरूनच पैसे आणतात ना ते, त्यांना पॉकेट मनी मिळतो ना मम्मी.
का बरं तिथं घरूनच येतात ना रोज सकाळी, मग पॉकेट मनी नाही कशाचा? टिफिन नाही आणत का ते?
टिफिन पण आणतात आणि खाऊसाठी पैसे पण आणतात. माझ्याचकडे पैसे नसतात ना, आता सर्वांकडे पैसे असतात मम्मी. आणि ते ना मस्त मस्त काही काही खातात. आमच्या शाळेजवळ आता कुल्फीवाला पण येतो ना, त्याच्याजवळचे कुल्फी घेऊन पण खातात आणि कॅफेत पण जातात. कॉफी प्यायला गेलो होते ना त्या दिवशी, त्या कॉफी प्यायला मम्मी.
हो ना, किती रिकामे ओली ओली वाटते. काय कॉफी गिफी प्यायला लागते? कॉफी पिऊ नाही राणी, कॉफी प्यायला की माणूस काळा होते. आपण कॉफी पित असतो का? तू दूध पिते ना छान बोरमिटा टाकून.
हो मी सांगितलं त्यांना, मी मी कॉफी पितच नसते, मी मी अं, दूध पित असते. मम्मी त्या चहा पण पितात माहिती आहे का मम्मी? त्या त्या ऋतूचा बड्डे होता ना, तर त्या सगळ्या जणी गेल्या होत्या. आणि माहिती आहे का, तिच्या बड्डेला ना तिने हॉटेलमध्ये नेलं होतं सर्वांना. मी गेली नाही ना म्हणूनच तिला राग आला. तर ती म्हणते तू माझ्या बड्डेला आली नाही, तू माझी बेस्ट फ्रेंड नाहीच आहे, कारण तू जर माझी फ्रेंड असती तर माझ्या बड्डेला आली असती, असं म्हणते ती. आणि म्हणून माझ्यासोबत ती बोलून नाही राहिली.
असं थोडी असते. कधी बड्डेला गेलं म्हणजे फ्रेंड्स असते, नसलं तर नाही असते का? असं तो असं नसते बाप्पा. अं, का नाही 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 म्हटलं म्हणा माझ्या पप्पांनी. मग तिचा बड्डे रात्रीला, आणि रात्री किती अंधार असतो हो की नाही राणी? आणि अंधारात तू कुठे गेलीस ती? आणि एक तर आम्हाला पण नाही येऊ- यायचं असं थोडी असते. मग आम्ही तुला सोडून दिलं असतं, तिथं घ्यायला आलो असतो. मुली मुली गेल्या असं थोडी असते बाप्पा. रात्री किती चोर असतात रस्त्यानी. हा आणि मुली मुली जात असतात का? त्यांना काय आहे? मूर्ख आहेत त्या. त्यांना मला नको बोलू म्हणा, मी नाही येणार म्हणा. आणि घरी का नाही बोलावलं तिने दुपारी? दुपारी घरी बोलवलं असतं तिच्या, छान केक कटिंग केला असता, काही काही छोटा मोठा नाश्ता, आणि बड्डे झाला असता, मी तुला नेऊन दिलं असतं, घ्यायला आली असती तिच्या घरी दुपारी. असं रात्री आणि ते पण हॉटेलला जायचं असं कुठं असते का बाप्पा?
हो की नाही बरं मम्मी? मी पण तिला तसंच म्हटलं, म्हटलं अगं तुझा दुपारी बड्डे केला असताना म्हणजे म्हणजे मग मला हसली ती, म्हणते दुपारी बड्डे असते का म्हणे मूर्ख, अशी मला म्हणाली.
अगं तिला म्हणायचं अगं दुपारी नाही ग, चार पाच वाजता.
हो ना, मग मी तिला तेच तर म्हटलं, म्हटलं अगं माझा बड्डे तर नेहमी पाचला नाही तर सहालाच असतो, केव्हा केव्हा पप्पाला यायला उशीर झाला तरच तरच सात वाजतात ना मम्मी, फक्त फक्त सातच केली, त्याच्या त्याच्या पुढे उशीर होतो का बरं? कारण आपल्याला माहिती आहे ना आपल्या सगळ्या सोसायटीतल्या मुलांना ट्युशनला जायचं असतं किंवा कोणाला कुठं जायचं असतं, तर आपण लवकरच आटपतो की नाही मम्मी बड्डे.
तर मी तिला तसं म्हटलं की म्हटलं का गं तू पण तसंच करायला पाहिजे होतं, माझी मम्मी आणून देत होती मला तुझ्या इथं आणि मग मी माझ्या मम्मीसोबत वापस पण गेली असती आणि अंधार पण नसता झाला. तर ती हसली म्हणे तू काय नर्सरीत आहे का म्हणे, घरी केक कटिंग करते म्हणे. अं, हसल्या त्या मला आणि म्हणाल्या आता मोठं झालो, आता बड्डे हॉटेलमध्ये करत असतात. त्यांनी मम्मी हॉटेलमध्ये बड्डे केला तिने, हॉटेलमध्येच केक कटिंग केली, हॉटेलमध्ये जेवले, ते बलून्स लावले होते, अ, ते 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 स्प्रे आणले होते, खूप धमाल केली मम्मी त्यांनी मला फोटो दाखवले ना.
तिचे मम्मी पप्पाही होते का? नातेवाईक असतील?
नाही ना ग मम्मी, तो बड्डे वेगळा होता, नातेवाईकांना आणि तिचे मम्मी पप्पा ते ते दुपारी दुपारी केला त्यांनी घरी, हा फ्रेंड्सला दिला होता ना ग तिने, म्हणूनच तर ती अं, नाही मी गेली नाही म्हणूनच तर ती म्हणते की तू माझी फ्रेंड्स नाही.
बरे नाही तर रिकामट्याकडे दुपारी केला आणि रात्री लगे मग इतकं घेत गेल्या करा सातवीत आहेत अजून, आतापासून ठाकणं जास्तीचं. जाऊ दे, तिच्या संग काही बोलत नको जायचं. नाही बोलशील तर बोल, नाही तर नको बोलू म्हणा, काही नाही करायला लागत. तुझे पप्पा जाऊन होते देत तुला, कुठं जात होती? अजून तू किती छोटी आहे, काय समजते तुला? जात नसतं बाप्पा असं, मम्मी पप्पा सोबतच जायचं.
हा ना मम्मी, मी तुमच्यासोबतच येते ना मम्मी. मग आज आपण जायचं का बाहेर जेवायला? आणि त्या दिवशी माझं मा- माझं हॉटेलिंग मिस झालं ना, मग मी जर रिद्धीच्या बड्डेला गेली असती तर मला पण हॉटेलमध्ये जेवायला भेटलं असतं ना. मग मी गेली नाही ना गुड गर्ल सारखी, मग आज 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 मला बाहेर जेवायला न्या ना.
कुठं जा लागते?
पप्पा बाहेर जेवायला, कारण मी रिद्धीच्या बड्डेला गेली नाही ना पप्पा म्हणून.
<laughs> जाऊ जाऊ एकाच दिवशी जाऊ, आज नसत जात.
काहून असं कोण आज कोण नाही? चला ना मग आज घरी स्वयंपाक आहे का?
नाही स्वयंपाक नाही, पण आता मग आता वेळेवर तुम्ही थकून आले असाल.
हा मग काय, चला चला मग जाऊ. मग त्या दिवशी राणीनं ऐकलं ना, गेली नाही ना ते, असंच ऐकायचं राणी शहाण्यासारखं. मग मीच तुला नेत जाईल. हं, आपणच जात जाऊ कुठे. काही जात नसतात बापा मैत्रिणी बित्रिणी बरोबर, तिच्या पप्पाने सोबत, तिच्या मम्मीने सोबत, काही नाही काही नाही, असं जात नसतात, चोर पकडून नेतात. आपणच जात जाऊ.
हा चला मग, चला चला, मी आवरते पटकन. मम्मी चल चल उठ, मम्मी चल उठ, उशीर होऊन राहिला चल.
हो <laughs> काही भूक नाही बरं, आता चार वाजता जेवली ते, तिला काय भूक आहे, फक्त तिला बाहेर जायला लागते.
हा जाऊ दे चल. अरे किती लेकराले ऐकते ना ते, ऐकत नाही का? सांगितलं तसं ऐकते ना मग. चल मग आवर मग, चला पटकन. तर नऊ वाजले, घरी आले किती म्हटलं तर साडे दहा वाजता, दहा अकरा वाजतात, मग झोपायला उशीर होते. चला मग लवकर. अरे रश्मी,
अहो बाथरूम मध्ये आहे वाटते.
अरे रश्मी.
अरे का चॉकलेट बिकलेट?
<laughs> हा
हे घ्या पठ्ठा आहे. चॉकलेट कशी काय आणली? म्हणजे कुठे चालले का तू? गिफ्ट आणलं कोणासाठी?
हम्म गिफ्ट आणलं, हात नको लावू.
वाव, फेरेरो रोशर चॉकलेट मला नाही आणले कधी. कोणाला एवढे गिफ्ट घेऊन चालले? आणि हे गिफ्ट म्हणजे हे गुलाबाच्या ह्याच्यात हार्ट शेप मध्ये चॉकलेट, गिफ्ट कोणाला देऊन राहिले तुम्ही एवढं? असं असं का पॅकिंग घेतलं? साधंवालं का नाही घेतलं? आणि कोणाला देऊन राहिले तुम्ही चॉकलेट गिफ्ट?
हम्म आहे एक जण, मग देऊन राहिलो त्याला, I mean तिला.
म्हणजे
बागाचे पंजे, कुत्र्याचे कान, उंटाची मान. चॉकलेट पॅकिंग कर बरं ते व्यवस्थित, वरून कागद गिगद लाव बरं जरा. <laughs> व्यवस्थित पॅकिंग कर चांगलं, हे लाव त्याच्यावरती काही स्टिकर गिकर.
मी कशाला लावणार आहे? कोणाला देऊन राहिले एवढं चॉकलेट? कधी एक चॉकलेट नाही आणलं माझ्यासाठी. हा एवढं मोठा पॅकच्या बॅग घेऊन चाललं, एक काढून घेतो मी त्यातलं, काही माहित नाही पडत.
अरे अरे का मेळ आहे का? कोणाला गिफ्ट देऊन राहिला तर काढतो का चॉकलेट? पागल आहे का तू?
मला का नाही आणलं मग? वा हा मला तर व्हॅलेंटाईन डेलाही आणलं नाही आहे ना. मला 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 चॉकलेट नाही दिलं कधी. एवढं मोठं घेऊन आणलं कसं काय? हार्ट शेप मध्ये कसं काय आणलं? म्हणजे पॅकिंग कसं काय आणलं?
त्यात काय आहे आता? कोणीतरी आपल्या एवढं हृदयाच्या जवळ असलं तर त्याला असंच द्यायचं ना पॅकिंग. दिसलं मला ते दुकानात, म्हटलं दे. त्याच्याही बिचाराजवळ व्हॅलेंटाईनचं उरलेलं होतं, म्हटलं दे गड्या, ने तुम्ही, मला नाहीतरी द्यायचं आहे कोणाला गिफ्ट, पण आणलं. तुला पाहिजे होतं का?
हम्म मला कसं लागणार आहे? मी काय एवढं हलकट आहे काय? मी काय चॉकलेट पाहिले का कधी? मी तर पन्नास किलो विकत आणतो, हजार किलो खातो. मला पाहिजे पण रात दळला चॉकलेट आहे. पाहिजे ना किती झालं. हा कोणाला झालं एवढं मोठं चॉकलेट आणलं, मला एक चॉकलेट नाही आणलं. व्हॅलेंटाईन डेला चॉकलेट नाही आणलं मला. म्हणे कुठलं व्हॅलेंटाईन डे काय इंग्रज लोकांचा इंग्रजी सण साजरे करता तो का आपला आहे का, असं आहे का, तसं आहे का? एक चॉकलेट साधं पर्क नाही आणलं, साधं पन्नास पैशाचं किसमी नाही आणलं. हलकटला झाला तर फेरेरो रोशर चॉकलेट घेऊन एवढं मोठं कोणाला देऊन राहिले काय माहिती. एक्सपायरी डेट झालेली असत ते, ज्याला देतील त्याला संडास लागो.
काय झालं रश्मी? कर ना त्याला पॅकिंग कर ना चांगलं, तुला येते म्हणून म्हणतो मी. म्हणजे तू नाराज झाली का? तुला पाहिजे होतं का? ठीक आहे, मी उद्या तुला घेऊन येईन.
मला काही पाहिजे नाही एवढे काय काय मी म्हणजे चॉकलेट कधी बघितलं नाही का मी? मला कशाला आणायला लागते? जा द्या कोणाला देऊन राहिले. पण पॅकिंग गिकिंग मी नाही करत, माझ्याजवळ वेळ नाहीये.
<laughs> हा आता बिना पॅकिंगचं कोणाला देणं योग्य नाहीये.
मग स्वतः करा, दुकानदाराला करून मागा लागत होतं. खूपच असं कोणतं पॅकिंग करायचं होतं तर कोणाला देऊन राहिले ते नाही सांगितलं अजून.
सांगितलं तर खरी, माझ्या हृदयाच्या जो जवळ आहे त्याला देऊन राहिलो बा.
अरे कोण आहे एवढं जवळ? हा उदय लागो त्याले, हा चटके लागो चांगले, हा उन्हाळ्याचं तापमान छप्पन डिग्री हो आणि तिच्यात जडून खाको. कोण माहित कोण आहे एवढं?
अरे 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 हे मठ्ठा पे, थंडा गार आहे मस्त. अरे आग होत असेल ना?
म्हणजे
अरे यार तू आता छप्पन डिग्रीत जडून खाक होशील तर तुला आग होईल ना. तूच तर तुला श्राप दिला.
म्हणजे हे चॉकलेट माझ्यासाठी आणले होते?
हो, आता हृदयाच्या जवळ कोण आहे मी तर सांगितलं तुला की जो माझ्या सर्वात जवळचा व्यक्ती आहे त्याला देऊन राहिलो बा. मग आता तू नाही आहे का?
<laughs> मीच तर आहे, माझं लक्षातच नाही आलं हे चॉकलेट माझ्यासाठी आहे. मग कशाला याला पॅकिंग करावं लागते? छान आणलं मस्त, पण कसं काय आणलं? वाव एवढे सारे चॉकलेट.
पण का हो, तुम्ही तर मला व्हॅलेंटाईन डेला म्हणाले ते की कशाला ते चॉकलेट आणायला लागते ना, उगाच खर्च करतात, आणि आता तुम्ही एवढे सारे चॉकलेट आणले. आज काय व्हॅलेंटाईन डे थोडी आहे.
अगं बावळट पोरी, चॉकलेट द्यायला व्हॅलेंटाईन डेच पाहिजे असते काय? ते कुठला आणलं व्हॅलेंटाईन डे? अगं कसलं काय, रोजच आनंद असते जीवनात. हा खा, तुला आवडलं चॉकलेट बस. अगं ते पॅकिंग होतं तिथं, मी दुकानात गेलो तर मला दिसलं, म्हटलं दे बापा, तसंही पळत होतं बिचाऱ्याचं <laughs> म्हणून आणलं.
म्हणजे त्याच्याजवळ उरलेलं होतं, म्हणजे उरलेलं आणलं मला.
अरे बापा, उरलेलं म्हणजे त्यांना फुकट दिलं काय? मला तिथं दिसलं, म्हटलं का रे बाबा हे, तर म्हणे तो आहे म्हणे राहिलंय म्हणे व्हॅलेंटाईन डेचं. म्हटलं दे, पुरी किंमत घेतली त्यानं, म्हणजे काय म्हटलं अर्ध्या किमतीत दिलं का त्यानं? ती पॅकिंग गिकिंग मला आवडलं, म्हटलं चला तू खुश होशील म्हणून आणलं.
<laughs> Thank you, खूप मस्त. पण असं जर तुम्ही त्या दिवशी आणलं असतं तर?
दे ठेवून दे मग, दाखव पुढच्या वर्षी व्हॅलेंटाईन डे येतेच ना, हा दे मग ते हे चॉकलेट तुला पुढच्या वर्षी देईन मग मी, तोपर्यंत वाट पा.
<laughs> आता नाही देत, घेतलेलं गिफ्ट कोणी वापस देत असते का? चला आता मी आनंदाला आणि खुशीला दाखवून दाखवून चॉकलेट खाते मस्त. चला मी ताईला देते.
असं ना, आम्ही आणलं, आम्ही गेलो, आम्हाला नाही.
<laughs> तुम्ही पण खा. पहिले मठ्ठा प्या, आता मठ्ठा पिल्यावर तुम्ही चॉकलेट खाणार आहे का? टेस्ट किती बिघडणार त्याचा. माझ्या लाडका नवरोबा, thank you एवढे सगळे चॉकलेट.
<laughs> मी आरामशीर जा आणि बाकीचे फ्रीज मध्ये ठेवून देतो.
Thank you नवरोबा.
तू पण बस ना जेवायला.
हो हो घेते मी, बस बस वाढलाय मी माझं, घेते. अहो भाजीवर तेल देऊ का?
नाही नाही, तेल वगैरे नको. राणी तेल पाहिजे का बेटा? सांग मग, मम्मी जेवायला बसली की मग उठायचं काम नाही तिला.
नको, अशी तिखट तिखटच छान लागते ही भाजी. मोठ्या आईच्या घरून आणल्या त्याचीच भाजी आहे नाही वड्यांची त्या?
<laughs> हो मुगाच्या वड्या मोठ्या आईला या वर्षी म्हटलं मी, म्हटलं त्या आजी घालतात ना, त्या आजी बनवतात, तर म्हटलं आमच्यासाठी बनवा दोन किलोच्या, आमच्या राणीला आवडल्या म्हटलं मुगाच्या वड्या.
त्या वर्षी कशा लाग ते वहिनीचं ते ला- लहान लेकरू ते इकडे विकत मिळतात ना. त्या दिवशी मॉलमध्ये तर दिसल्या ग मला ह्या.
अहो पण हिला तिथलं आवडलं ना म्हणून म्हटलं. त्या दिवशी फोन आला होता ताईचा, तर वड्या घालते म्हणे आई, मग म्हटलं आमच्यासाठी घाल दोन किलोच्या शिल्लक असं म्हटलं मी. आता गेलो बारशाला की मग घेऊन येता येतात, काय नाही लगेच होतात म्हणे.
हो होत असतील लवकर, पण ते आता मग ते सतुबाई घरी जायला आहे, त्या मामीजीच्या भोवती फालतूच.
हा राहू दे मम्मी, राहू दे, नको त्यांना त्रास देऊ, राहू दे, नाहीतर मग शिवमकडे दुर्लक्ष होईल ना.
<laughs> नाही शिवमकडे नाही होत दुर्लक्ष. बरं मी करेल दुपारी फोन, तर म्हणेन राहू द्या म्हणेन. जेव आता. तिखट झाली का भाजी? तेल देऊ का?
नको, मला असं तिखट तिखटच आवडते ही वड्यांची भाजी, खूप मस्त लागते. पप्पा वड्यांच्या भाजीसोबत मोठ्या आई भाकरी बनवतात. मम्मी तू भाकरी का नाही बनवली?
भाकरी नाहीत बनवल्या. अगं पराठे बनवले ना मग.
पराठ्यांची नाही मजा येत, याच्यासोबत भाकरच पाहिजे. खूप खूप छान लागते ती.
आता गावाला गेली ना तर तुला भाकरीच खाऊ घालतो. थांब, मोठ्या आईला सांगतो की दाखवा मी शिवमले मी वागवतो आणि राणीले तुम्ही भाकरी करून जीव घाला. हा <laughs>
<laughs> हा हो बाई.
हट, शिवमला मी वागवणार. मम्मी यावेळेस ना आपण गाव आपल्याच घरी खूप दिवस राहू, मामाकडे थोडेच दिवस राहू. आता शिवम आहे ना इकडे खेळायला.
असं मग मामाकडे आनंद आणि खुशी नाही आहे का? आणि त्यांचा बर्थडे पण आहे ना ग. हा त्यांचा बर्थडे पण झाला आता. आपण नाही गेलो पण आता उन्हाळ्यात गेलो तर मग थांबू ना चार पाच दिवस तिकडे पण. हा
नको बाबा, मी मी दोन दिवसासाठीच येईल मामाकडे, पण मी गावलाच राहणार. आपाजी, मोठी आई, मोठे बाबा, पिंकी दीदी आणि आता शिवम पण, आणि श्रावणी दीदी पण अं, तिथेच राहणार आहे. ती पण तिच्या घरी नाही राहणार आहे, ती पण इकडेच राहणार आहे आपल्या घरी. आमचं बोलणं झालंय.
<laughs> बापरे, तुमचे बोलणे झाले का? म्हणजे मंदा, आता तुम्हाला प्लॅन नाही ठरवा लागत, आता लेकरं प्लॅन ठरवतात कुकडं राहायचं.
<laughs> हो ना, चालली मोठी. नाही हो, काही दिवस मी पप्पांकडे राहणार. तिकडे राहिलं तर मग ती आम्हाला तिकडे राहा वाटते ना गड्या.
हो राहशील राहशील. राणी, कधी होतात बेटा पेपर?
सहा तारखेला.
संपतात.
हो.
आम्ही सात आठ तारखेला चाललो जाऊ मग. श्रावणीचे पेपर झाले आता, आशा ताई जातीलच, तर आम्ही जाऊ म्हटलं मग तिकडे. तुम्ही पण या सुट्टीचं आणि बारशाचा प्रोग्राम ठरूनच घेणार मग आता. हा आता काय का तिथं पाहा लागते का भटजीले विचारायला लागते? आपापल्या सोयीनुसारच आहे की ना आता. आता काय झाले, श्रावणीचे पेपर झाले, राणीचे आता होतातच आठ दहा दिवसात समजा. तर मग बारशाच्या कार्यक्रमाचं बोलून घ्या लागत होतं का तिकडे जाऊनच ठरवता?
अरे हो, तो प्रोग्राम पण राहिलाय ना. अरे माझं लक्षच नव्हतं. हा बरोबर आहे, बरोबर आहे. मम्मी आपण ना शॉपिंग करणार ना, तर ना अं, मी येणार सोबत. मला माहिती आहे बाळासाठी काय काय घ्यायचं. आणि आणि त्या प्रोग्रामला ना मला पण एक न्यू ड्रेस पाहिजे पप्पा. मी का जुना जुना नाही घालणार, मला पण न्यू न्यू ड्रेस पाहिजे, कारण मी दीदी आहे ना. आणि अं, आणि मम्मी अं, मा- माझी चप्पल खराब झाली हो ना, मला चप्पल पण घ्यायची आहे.
झालं, कोणाची काही शॉपिंग असली त्याच्या पहिले राणीचीच असते. कुठली चप्पल खराब झाली ग? चांगलीच आहे तुझी ती चप्पल आणि ती सँडल. हा ती ज्योती तर घालूनच नाही राहिली, घालणं ते.
उन्हाळ्यात घालणार आहे का मम्मी मी? किती गरमी होईल माझ्या पायाला, किती घाम येणार माझ्या पायाला. नको, मला चप्पलच घेऊन द्या पप्पा, माझी चप्पल खराब झाली.
बरं, पहिले जेवण करा, मग ठरवू काय घ्यायचं काय नाही काय करायचं. हा जेवताना जेवण करा बरं. मस्त झाली मंदा भाजी, छान झाली खरंच. याच्यासोबत भाकरी असती तर आणखी मजा आली असती.
मी बोलली ना मी बोलली ना, मला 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 पण भाकरीचीच आठवण आली.
बापा ज्वारी नाही आपल्या इथं. आता गावला गेलो की घेऊन येऊ आपण. ज्वारी संपली न विकत मी की आणली नाही. म्हटलं जाऊ दे आता गावला चाललोच तर मग तिकडून चांगलीच आणता येते, म्हणून आणली नाही. तर पीठ नव्हतं म्हणून भाकरी नाही बनवल्या. आता गावला गेले की भाकरी खाण्यात येतातच बेटा.
हा अच्छा अच्छा, हो गावात अशी नसतं कोणाची, घेता येते मग कट्ट विकत. अं, बरं बरं ठीक आहे. जेवा जेवा मस्त जेवा. मठ्ठा आहे ना अजून का झाला? अशीन तर अशीन तर ते नाही तर राहू दे.
आहे ना राणी फ्रीजमध्येच आहे बेटा, कारण मी फ्रीजमध्येच ठेवून दिला. म्हटलं नाही घेतला तर दुपारी थंडा पिले जाते.
हो पण मम्मी ते शॉपिंगला मी येणार हं? मला सोडून नाही जायचं, माझा पेपर होऊ दे मग जाऊ आपण शॉपिंगला. पप्पा मला पण यायचं आहे शॉपिंगला, माझी पण शॉपिंग आहे आणि शिवम शिवमची पण शॉपिंग मी माझ्या पसंतीनेच करणार.
हो ना बाई हो, पहिले मठ्ठा then तो बाबाले.